पंधरा ऑगस्टपर्यंत शाळेला इमारत उपलब्ध न करून दिल्यास दिला आमरण उपोषणाचा इशारा. parbhani तालुक्यातील सुकापूरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत पडली असल्याने देवस्थानच्या मंदिरांमध्ये बसून विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. इमारत धोकादायक झाली असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पालक विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवत नाही. परिणामी शाळेच्या बांधकामाची कारवाई करावी या मागणीसाठी सुकापूरवाडी येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोरच शाळा भरवली. कार्यवाही न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla marathi या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.
टीका कमलकिशोर कदम. आम्ही इथे शाळेचा आणि रो- रस्त्याचा विषय करण्यासाठी आले आहे. आमची शाळा इतकी पडलेली आहे, आमच्या शाळेच्या बाजूला इतका विंचूकाटा आहे, आम्हाला बसा येत नाही आणि आम्ही इतक्या पत्रा शाळा भरवायलो, पण तिथे दोन साप राहतात म्हणून कोणीच आम्हाला शाळा भरू देईना. आणि आमच्या शाळेची परिस्थिती इतकी बेकार झाली. एकच शिक्षक आहेत, दोन होते पण एक सर आमचे अ, बदली झाली म्हणून ते गेले. एकच मॅडम आहेत पण त्या बी येईनात, त्यांचे चिखलाने खूप पाय भरतात आणि आम्हाला रोड नाही म्हणून आम्हाला रोड पाहिजे. आणि जर आम्हाला सरकारने शाळा नाही दिली तर आम्ही रोज इथेच शाळा भरू.
मी शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष आहे सुकापूरवाडी. आमची शाळा चेक पडलेली आहे, इमारत धोक्यामध्ये आहे. आम्ही सहा वर्ष झालं इथं जिल्हा परिषदला, कलेक्टर ऑफिसला अर्ज दिलेला आहे. इथलं कुठल्याही जिल्हा परिषदचं प्रशासन आमच्या गावाला पाणी करता आले नाही. भ्रष्टाचारी आहे, रस्ता पण सुद्धा गावाला नाही. स्वतंत्र होऊन भारताला काही उपयोग नाही. पाकिस्तानमध्ये असल्यासारखं गाव आहे. अख्ख्या बाजूचे समजे खेडेपाडे एरिया, हिंगोली जिल्हा, तालुका वसमत आहे. आता बाजूच्या गावांनी रस्ते आहेत. आमच्या गावापेक्षा काही काही गावांना पन्नास शंभर मतदान जास्त आहे. आणि उद्यापासून आमच्या गावामधून एकही मुलगा शाळेत जाणार नाही आणि पंधरा ऑगस्टाला स्वतंत्र दिवस झेंडा आम्ही वंदन करायला सुद्धा जाणार नाही.